लय डोक्याला टेन्शन झालंय माझे. डोकं नुसतं गरम झालंय, गरम. दुखण्याला लागले मरायला आणि एक झालं की एक टेन्शन डोक्याला आहे. काय सांगायचं. खाजून खाजून तर ते मेल्याला बरं वाटायला लागलं, पण जीव नको वाटायला लागलाय. 2 दिवस झालं नवऱ्याला बोलवत होती न्यायला. आधी सांगितलं गाडीच्या चाकाचं, परत सांगितलं बाजाराचं अडचणी, परत सांगितलं पैशाचं. बर असू द्या तुमच्या ह्यानं, आता चला आपली चुकी आहे म्हणून गप्प पडायचं, काय करायचं. चुकी आपली आहे म्हणून गप्प पडायचं. अयो, लय खाजवायला लागलंय. अपूर्वा, तेलाची बाटली आणते का ग बाय? असं वाटतं खसा खसाच पाय कापावा हे आणि टांगावा कुठंतरी. निमार्ता पाय व्हायला लागला ती सलपाट निघून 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 निघून. काय जळलंय पेटलंय काय त्याच्यावर राखेल पडलंय काय कळा नाही. दुखणीच गावा नाही ते डॉक्टराला. दुखण्याचं निदानच व्हाय नाही नेमकं. कवर गेल्या होतं गावतंय काय दुखणं ती बी काय कळा नाही. 550 डॉक्टर तर केला. घरात तर इतकी अशा गोळ्या पडल्या ते प्रत्येक दुखण्यावरच्या आणि प्रत्येक आजारावरच्या. नाही त्या दुखण्याची गोळी खावावी लागते. आपल्या जीवाचं पडलंय आपल्याला. आला नवरा न्यायला, उभ्या हाय आल्या आल्या लागला तंडायला माझ्यावर. काय करायचं, गप्प पडायचं, गप्प पडायचं, आपणच गप्प पडायचं. काय करायचं, गरज आपल्याला आहे हो. ते म्हणतात ना, ज्याला नसतो आधार, ज्याला नाही कोणी ती पडत वनी. पण आता पडायला वन बी कुठं ठेवली नाही ती. काय करायचं? कुठल्या नाही कुठल्या शब्दालाही करायचं, अडवून धरायचं.
आता गाडीच्या मालकाने गाडी घेतली म्हणल्यावर काळजी त्यालाच भावा बहिणीनं, आपल्याला कशाला तेव्हा, आपण काय वापरतोय तेव्हा गाडी. आणि चांगलं सांगितलेलं माणसाला पटत नाही कधीच. चांगलं सांगितलं तर अजिबात पटत नाही माणसाला. घ्यायचं बोलून आता, जे बोलल ते घ्यायचं बोलून, काही काय करायचं. नुसती आग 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 होती पायाची. कानाच्या मागं बी काय झाले, कानाच्या मागं बी पाणी निघतंय, कानाच्यात कानाच्यात पण कानातनं बी पाणी ही निघतंय, पू निघल्यावानी निघतंय कानात. आला नवरा न्यायला, न्यायला बोलावलेलं मी, बोलावलं म्हणलं चांगलं या, आले आले. कशाचं काय आलं डोक्याला हे वेगळं टेन्शन, भावा बहिणींचं ह्याचं त्याचं आपलं असतं चालूच असतं. मग अपेक्षा कोणा कोण ठेवतं माणूस नवऱ्या कोणा, बरोबर आहे का? नवरा बी लागला बाहेर फुगवायला. आणि दुखण्याने नको नको केले, जीवनच नको वाटायला लागलं, इतकाच वैताग आलाय मला तर. काय करायचं, ते पण तिकडं बसलाय नवरा,
अरे बाबा काय झालं उशीर आता कोणा फोन होतो मला.
हसते ते मला बोल सारखं फोनावर फोनवर कोणाला करायचं होतं? हा तुम्हाला नव्हतं कोणाला करायचं होतं फोन?
गाडीचा टायर खराब होता मला काही
मग टायर खराब खराब टायर होता, मग काय टाकायचं नव्हतं काय त्याला टायर? हा
वेळ नव्हता मला, काम चालली कामं चालली ती वेळ नव्हता मला.
काय कशाची कामं करत होता? कामाला जाते का दुसरं कुठलं कॉन्ट्रॅक्ट घेतलंय तेव्हा ते कामं करत होता?
काम आज नव्हती येणार मी, त्याला वेळ नव्हता येणार.
मग नव्हतं यायचं, बघितलं असतं, आले असते मग आपली मम्मी कशी माझ्या पद्धतीने.
टेन्शन काय काय करू, काय टेन्शन आहे, काय करणार?
काय कशाचं टेन्शन आहे तुम्हाला? मोकळ्याचं टेन्शन आहे, कशाचं आहे काय माहिती? कशाचं टेन्शन आहे मला तरी सांगा, कशाचं टेन्शन आहे तुम्हाला? न्यायला बोलावं त्याचं टेन्शन आहे काय?
गाडी नाही चांगली, काय नाही चांगली, कसं कसं यायचं कसं
काय झालं आता? आम्ही कसं चालवत नाही ते गाडी.
टायर फुटला, काय झालं झालं कुठं कुठं काय करायचं? हा
मग सांगायचं होतं मला, मी येणार नाही बाबा, तुझ्या तुझ्या पद्धतीनं बघ, तुझ्या तुझ्या मार्गाने बघ. बघितलं असतं ना माझं मी. नाही तर काय मोकळ्यात आली होती आम्ही.
काय माहित मला तरी, काय माहित मला तरी.
हा काय माहिती माझं तुम्हाला नाही माहित का कोणाला माहिती आहे? यायच्या टायमाला तुम्हाला विचारलं नव्हतं काय?
विचारलं होतं की
मग मग काय म्हणत होता तुम्ही तेव्हा?
जा म्हणलं तू.
मग मग मला नाही माहिती म्हणताय परत.
इतक्या याचं सोपं आहे का? इतक्या तुम्ही का जवळ तोडाचं काम आहे. आडाण्या झाली, आडा तर गाडी पंक्चर झाली, कुठं काय झालं तर काय दुकान नाही, काय नाही, पेट्रोल नाही, पेट्रोल नाही, मुक्काम तिथे करावं लागेल तुम्हाला.
मग काय आडमार्गेच गाडी पंक्चर होणार आहे तुम्हाला असं गाडीला सांगितलं होतं काय?
काय नव्हतं सांगितलं, पण त्यातला भाग सांगतोय मी.
मग
गाडी काय सांगून पंक्चर होणार आहे का? काय आता पंक्चर होणार आहे?
मग तुम्हाला कसं काय माहिती की आडमार्गेच गाडी पंक्चर होईल?
रस्ता आडमार्ग घ्यायचं यायचं, आडमार्ग दुकान नसते काय चालू, पेट्रोल पंप नसते, काय नसते.
मग किती ते 10 वर्ष झालं तुम्ही गाडीचं काम करताय,
काय करायचं होतं परवा दिवशी, पण ते पेट्रोल कुठं गेला तिकडं बाहेर, दुकान बंद होतं 2-3 दिवस, राहिले ती राहिलीच नाही.
मग ते तेव्हा माझ्यावर काढता काय तुम्ही?
काय सारखा वैताग येतो सारखं फोन फोन.
अहो फोन तुम्हाला नाही करायचं तर मग करायचं कुणाला मी? ते तर सांगा मला नेमकं.
काल दुकानात गेलो तर दुकान बंद, तिचा फोन करतो गेला या गेला, काय करायचं काय? माझं डोकं आउट झालं, माझं डोकं आउट झालं,
मग नव्हतं यायचं, बघितलं असतं मग. हा होय, मोकळातच होतं डोकं अहो तुमचं.
काय करावं?
तर जास्त कुठल्या गोष्टीचा ताण देत नाही. नुसतं हे सगळ्या गोष्टी केल्या मग तर काय करता. एवढं मरायला लागले आमच्या मरणाने. मी तर कधी दवाखाना म्हणलंय कधी न्या मला मोठ्या हॉस्पिटलमध्ये न्या करा केला तुमच्या पदरनं दवाखान्यात मला.
नाही केलं दवाखाना पदर.
मग नुसतं बोलायचं, करून तर काय नाही दावायचं.